नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये पावसाचा जोर आता आणखी वाढणार, कुठे दिला इशारा? मित्रांनो, आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुढील 2 दिवसांत संपूर्ण भारत मान्सूनने व्यापलेला असणार आहे. दरम्यान राज्यांमध्ये विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने आज मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट दिलेला आहे. खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच शनिवारी दिनांक 29 तारखेला आणि रविवारी 30 तारखेला कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा, पूर्व विदर्भात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान खात्याने दिलेला आहे. दरम्यान शुक्रवारी मान्सूनने संपूर्ण दिल्ली, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, उत्तराखंड आणि बिहार व्यापलेला आहे. तसेच राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेशचा आणखी भाग व्यापलेला आहे.